नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. हा व्हिडिओ बिजवडी जवळच्या जाधववाडी गावातील आहे. मित्रांनो, उत्तर माणमध्ये दुष्काळाच्या तीव्र अशा झळा आहेत. त्यातच भरीस भर म्हणून परवा दिवशी अवकाळी पाऊस आणि थोडीशी गारपीट झाली. पाऊस झालेल्या दिवशी जरी थंडावा झाला असला तरीसुद्धा आता तुम्ही बघू शकत असाल, अशा या HF जातीच्या गायी झाडाखाली बसलेल्या आहेत. यांना तीव्र अशी पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहेत. जनावरांना विकतचा चारा, त्याचसोबत सरकारी टँकर संपल्यानंतर विकतचं पाणी घेऊन पाजावं लागत आहे. तुम्ही परवाच्या गारपिटीच्या दिवशीचे हे दृश्य आहे तोंडले गावातील. तोंडले गावामध्ये असं झाड उन्मळून पडलं व विजेचा जो लोखंडी खांब असतो, पोल, तो सुद्धा असा वाकलेला आहे आणि विजेचा खांब वाकल्यामुळे व तारा तुटल्यामुळे वीज पुरवठासुद्धा विस्कळीत झाला होता. नंतर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी व तोंडले गावच्या स्थानिक ग्रामस्थांनी अथक प्रयत्न करून ते पडलेलं झाड हटवलं. त्याच्यानंतर पोल उभा केला आणि विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यात आला. परंतु मित्रांनो, अजूनसुद्धा उत्तर माण पावसाच्या प्रतीक्षेत आहे. हे तुम्ही परवाचे दृश्य बघू शकत असाल, कसं पाणी वाहतंय. परंतु हे जरी पाणी वाहणारं पाणी तेवढ्याच स्पीडनं वाहत होतं, तेवढ्याच स्पीडनं ते जमिनीत सुद्धा आटून गेलेलं आहे, मुरलेलं आहे. त्याचबरोबर डाळिंब बागेच्या बागायतदारांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती गारपिटीमुळे नुकसान झालेलं आहे. तर बघूया आता, पावसाची प्रतीक्षा शेतकरी करत आहे. धन्यवाद.